नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
यांचे सगळे सूत्र आमचे ज्वारीदादा मोरे आणि सर्व सहकारी आहोत. वास्तवतः हा तीनशे एकावन्नावा राज्याभिषेक सोहळा कसा सुचला आणि आताच का सुचला, तर यावर्षी तिथीप्रमाणे दोन जून सोळाशे चोवीस रोजी तीनशे पन्नासावा राज्याभिषेक म्हणून साजरा झाला आणि सहा जून सोळाशे चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी दुसरा शाक राज्याभिषेक साजरा झाला. म्हणजे शिवाजी महाराजांचा यावर्षी दोन वेळा राज्याभिषेक झालेला आहे. मग शिवाजी महाराजांचा दोन वेळा सहा जूनचा राज्याभिषेक तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे होतो, तर मग शिवाजी महाराजांचा चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तरचा राज्याभिषेक भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, आपण का साजरा करत नाही? तो साजरा झाला पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने ही समिती आमच्या सीमाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली आणि याला लगेच आम्ही प्रस्ताव मान्य टाकल्यानंतर आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांनी याचं सभाध्यक्ष स्थान स्वीकारायला मान्य केलं आणि हा विषय सर्वांच्या समोर गेला पाहिजे. शाक्त पंथ म्हणजे काय आहे? शाक्त पंथ राज्याभिषेक सुरू करणं म्हणजे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलं दोन पुढे जाऊन संभाजी राजांनी जी क्रांती केलेली आहे आणि त्या क्रांतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये परिवर्तित केलेले ही शिव.
ज्या संविधानाचा मी जयघोष करतो, ज्या संविधानाच्या अनुषंगाने भारतभर प्रबोधन चालू आहे, पण त्या संविधानाच्या त्या संसदेमध्ये छितड्या छितड्या केल्या जातात. पण आमचे नेते काय म्हणतात, जर संविधानाला हात लावला तर हात छाटून टाकू. आज त्यांना प्रश्न आहे, किती हात छाटले? आज तीनशे एक्कावन्न हा आपला शिवराज्याभिषेक सोहळा आपण साजरा करतोय. माझ्या मायबाबांनो, या राज्याभिषेकाकडे पाहताना आम्ही मराठा म्हणून पाहू नये, बौद्ध म्हणून पाहू नये, हिंदू म्हणून पाहू नये, जैन म्हणून पाहू नये, ब्राह्मण म्हणून पाहू नये, किंबहुना मुसलमान म्हणून पाहू नये, पारसी म्हणून पाहू नये, लिंगायत म्हणून पाहू नये. तर हा राज्याभिषेक सोहळा तथागत गौतम बुद्धाच्या विचारांचा सोहळा आहे. तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा जर सोहळा आहे तर या ठिकाणी कामठे साहेब मराठा समाजाचे आहेत, मी आगरी समाजाचा मुलगा आहे, ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते आमचे बौद्ध समाजाचे बांधव आहेत. मी जाणीवपूर्वक या ठिकाणी घोषित करतोय की समाजामध्ये ब्राह्मणवादी व्यवस्था कोणता प्रयत्न करतो, फक्त दोन मिनिटांसाठी चहा वाटण्याचा कार्यक्रम बंद करा, फक्त दोन, चौगुले साहेब, फक्त दोन मिनिटांसाठी, कारण अलिबाग मधून आम्ही आलोय, तर यासाठी आलोय की आपल्या समाजाचं प्रबोधन व्हावं. जे जे मला जाणतात त्यांना कल्पना आहे, मी नववीच्या वर्गापासून प्रबोधन करतो. हे आठशे एक्क्याण्णव भाषण माझं चालू आहे या ठिकाणी. मला अभिमान.
आणि युट्यूब वरती सर्व भाषणं अवेलेबल आहेत. नववीच्या वर्गापासून जो विचार आम्ही स्वीकारलाय त्याच्यामध्ये कुंचभर सुद्धा आम्ही तडजोड केली नाहीये. आम्हाला घडवणारे बाहेर गेले आजपर्यंत, पण आम्ही अजूनही त्या विचाराशी ठाम आहोत. बांधवांनो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही उल्लेख करतोय, या ब्राह्मणवाद्यांनी काय केलं की छत्रपती शिवाजी महाराज सिलेबस मध्ये शिकवताना मराठा वीर दाखवला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे कैवारी दाखवले, गौतम बुद्ध बुद्ध म्हटलं की आमच्या कपालावरती लाट्या पडतात, आमचा आणि त्यांचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. मला या ठिकाणी विषय कोणता मांडायचा आहे? राज्याभिषेक या विषयावरती स्वतः साठे साहेब प्रचंड विद्वान आहेत, प्रचंड मांडणी करणार आहेत. एकाच वाक्याची दोन विषयावरती मांडणी होण्याच्या ऐवजी आम्ही प्रयत्न करतोय की या विषयाला न्याय मिळावा. माझ्या बांधवांनो, गौतम बुद्धाचा आणि रोशन पाटीलचा संबंध काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि रोशन पाटीलचा संबंध काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि रोशन पाटीलचा संबंध काय? तर तो संबंध कोणता असेल? आम्ही जातीने वेगळे आहोत, पण कुलाने आणि वंशाने आम्ही एकच आहोत. हा आमचा वंश सांगतो की आपण एक आहोत. पण एकीचं प्रतीक म्हणून आज आर एस एस, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, मोहन भागवत साहेब त्या दिवशी काय म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढण्याचं काम हे लोकमान्य टिळकांनी केलं. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र म्हणायचा आणि त्यात फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये भेसळ करायची आणि भेसळयुक्त विचार लोकांसमोर मांडायचा, हा यांचा पुरोगामित्वाचा विचार, हा आमच्या प्रतिगाम्यांचा विचार. म्हणजे समतेची व्यवस्था आणायची असेल तर विषमता मातीत गाडावी लागेल. जर आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित भारत तयार करायचा असेल, शिवरायांना अपेक्षित स्वराज्य तयार करायचं असेल, तर पहिला तुम्हाला मी प्रश्न पुन्हा विचारतोय, खरं बोलू की बरं बोलू? खरं बोलू की बरं बोलू? कारण या मातीतला आहे. ही मुंबई कुणाची आहे माहितीये का? ही मुंबईतल्या भूमिपुत्रांची आहे, ही मुंबईतल्या शिवरायांच्या वारसदारांची आहे, ही मुंबई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारी आहे. पण या भूमीत खरं बोललं पाहिजे. इथं खरं बोलणाऱ्यांच्या संस्थांनी बंद झालेल्या आहेत. इथं फक्त मानधनावर चालणाऱ्या संस्थांनी उभ्या राहिल्या. संस्था असतील, पुरोगामित्वाचा विचार मानणारे लोक असतील, आज पूर्णपणे बदलताना दिसत आहेत. आम्ही कालपर्यंत ज्या सोनावण्यांना मॅक्स महाराष्ट्राला पाहत होतो, दुसऱ्या दिवशी ते प्रतिगाम्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसले. म्हणजे आम्ही विश्वास कुणावरती ठेवायचा? आंबेडकर साहेब, आम्हाला आता अपेक्षा आहे. कोणती अपेक्षा आहे? मी पोरगा आगरी समाजाचा आहे. अरे एक काल असा होता की तथागत गौतम बुद्धांनी इथल्या आगऱ्यांना न्याय दिला, इथल्या कुणब्यांना न्याय दिला, इथल्या कोळ्यांना न्याय दिला, इथल्या मराठा समूहाला लढणाऱ्या समूहाला न्याय दिला. मग परिस्थिती आज अशी का आली? ही परिस्थिती अशी का निर्माण झाली? त्याचं कारण नंबर एक, बाबासाहेब म्हणतात आपल्या जगाचा इतिहासामध्ये भारताचा इतिहास कसा आहे? क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे. शूद्र विरोधी ब्राह्मणांचा इतिहास आहे, बहुजन विरोधी ब्राह्मणांचा इतिहास आहे, भूमिपुत्र विरोधी ब्राह्मणांचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती आणि प्रतिक्रांती नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये लिहिलं की या भारताचा इतिहास आर्य विरोधी अनार्यांचा आहे. मला एकच या ठिकाणी मांडायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा कम्युनिटीचे आहेत की मराठा समूहाचे आहेत? त्याहून आधी छत्रपती शिवाजी महाराज ज्या वंशात जन्माला आला तो वंश नक्की कोणता आहे तपासला पाहिजे. तर आमच्या लोकांना खोटं सांगून, खऱ्या स्वरूपात हजार वेळा खोटं सांगून खरं मानण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही लोक करत आहेत. इथे आझाद, मला वाटतं टीव्ही नाईन टीव्हीचं आझाद टीव्ही नावाचं चॅनल या ठिकाणी आहे. हा एकमेव चॅनल आवाज इंडिया हा एकमेव चॅनल असा आहे आणि आझाद आझाद टीव्ही नावाचं हे चॅनल अशी आहे जी खरं मानतात, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद माना एकदा. या ठिकाणी मी प्रयत्न करेन दादानो, आपला आणि शिवाजी महाराजांचं नातं काय, तर आपलं आणि शिवाजी महाराजांचं नातं, मी आगरी समाजाचा मुलगा आहे. दिवाळी साजरी होते साठे साहेब, आणि दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी बहीण भावाला ओवाळताना आजही म्हणते माझ्या घरात काय म्हणते, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी वाली, गाई म्हशी कुणाच्या, गाई म्हशी मामाच्या, इडा पिडा टळू दे. आणि हे बंधुराया कुणाचं राज्य येऊ दे, कुणाचं राज्य येऊ दे, म्हणजे बुद्ध जन्माच्या सत्तर पिढी अगोदर. गांभीर्याने ऐका, आम्हाला जोडणारा विचार अपेक्षित आहे, तोडणारा नाही. आम्हाला आता जोडावं लागेल, माणसा माणसामध्ये बंधुभाव निर्माण करावा लागेल. आपला इतिहास समजून घेताना शिवाजी महाराज आणि माझं नातं काय, बाबासाहेब आंबेडकर आणि माझं नातं काय, तर ते नातं कोणतं आहे, तर माझी आई आजही म्हणते दिन दिन दिवाळी, गाई म्हशी वाली, गाई म्हशी कुणाच्या, गाई म्हशी मामाच्या, इडा पिडा टळू दे. आणि बंधुराया तुझ्या जीवनात कुणाचं राज्य येऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. म्हणजे बुद्ध जन्माच्या सत्तर पिढी अगोदर या देशामध्ये सम्राट बळीचं राज्य होतं आणि त्या बळीच्या काळामध्ये इथला महार, इथला मातंग, इथला चर्मकार, इथला आगरी, इथला कुणबी, म्हणजे मराठ्यापासून ते आदिवासीपर्यंत तुम्ही आम्ही एकच लोक होतो.
की खऱ्या अर्थानं जो खरा शिवराज्याभिषेक आहे तो लोकांपर्यंत आला पाहिजे. ज्या राज्याभिषेकामध्ये जनतेचा सहभाग होता तो फक्त धर्म मार्तंडाचा किंवा मनुवाद्यांचा नव्हता, तर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने उत्स्फूर्तपणे घेतलेला सहभाग असलेला हा शिवराज्याभिषेक आज या इथे तीनशे एकावन्न त्याचा आपण हा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न करत आहोत. हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम हो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा या सर्वांनी हा शिवराज्याभिषेक इथे संपन्न केल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि अत्यंत सुंदर असा हा उपक्रम सुरुवात केल्याबद्दल ही सर्व मंडळी कौतुकास पात्र आहेत. या इथे आज आमच्याबरोबर असणारे इथे काकासाहेब असतील किंवा आज या, या संपूर्ण कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असणारे आमचे प्रबुद्ध मित्र प्रबुद्ध साठे, शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील, उत्तम कामटे आणि आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. आणि शिवाजी महाराजांना क्रांतिकारी म्हणजे त्यांनी केलेल्या खऱ्या अर्थाने या देशाला पहिल्यांदा स्वराज्य काय असं त्याची महती कळवून दिली, त्या शिवाना खऱ्या अर्थानं मी सलाम करतो, त्यांना प्रणाम करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब. वेळ फार कमी आहे, त्याच्यामुळे सूत्रसंचालनाला मी अजिबात वेळ घेणार नाही, कारण वक्त्यांना त्या विषयाला न्याय देता आला पाहिजे. म्हणून मी पुण्याहून आलेले खास संभाजी ब्रिगेडचे आमचे उत्तम कामटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपले विचार व्यक्त करावे. आदरणीय उत्तम कामटे साहेब.
सर्वांना सहस्र जय जिजाऊ, जय भीम. मी उत्तम कामठे, संभाजी ब्रिगेड पुण्याचा अध्यक्ष या नात्याने जर या ठिकाणी आलो असेल, परंतु माझं अहोभाग्य म्हटलं तरी हरकत नाही, कारण मला आज या पावन ऐतिहासिक भूमीमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं वास्तव्य झालं या भूमीमध्ये येण्याचा मान मिळाला आणि त्याचबरोबर या भूमी आल्यानंतर आदरणीय भीमरावजी आंबेडकर, त्याचबरोबर रामदासजी आंबेडकर यांच्या शेजारी बसण्याचा देखील मान मिळाला. हा माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा प्रसंग आहे. मी आजपर्यंत जे सामाजिक काम केलं या कामाची खरी पावती मला मिळाली, मी धन्य झालो.
याचे सगळे सूत्र आमचे ज्वालीदादा मोरे आणि सर्व सहकारी आहोत. वास्तवतः हा तीनशे एकावन्नावा राज्याभिषेक सोहळा कसा सुचला आणि आताच का सुचला, तर यावर्षी तिथीप्रमाणे दोन जून सोळाशे चोवीस रोजी तीनशे पन्नासावा राज्याभिषेक म्हणून साजरा झाला आणि सहा जून सोळाशे चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी दुसरा राज्याभिषेक साजरा झाला. म्हणजे शिवाजी महाराजांचा यावर्षी दोन वेळा राज्याभिषेक झालेला आहे. मग शिवाजी महाराजांचा दोन वेळा सहा जूनचा राज्याभिषेक तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे होतो, तर मग शिवाजी महाराजांचा चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तरचा राज्याभिषेक भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आपण का साजरा करत नाही? तो साजरा झाला पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने ही समिती आमच्या सीमाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली आणि याला लगेच आम्ही प्रस्ताव मान्य टाकल्यानंतर आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांनी याचं सभाध्यक्ष स्थान स्वीकारायला मान्य केलं आणि हा विषय सर्वांच्या समोर गेला पाहिजे. शाक्त पंथ म्हणजे काय आहे? शाक्त पंथ राज्याभिषेक सुरू करणं म्हणजे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलं दोन पुढे जाऊन संभाजी राजांनी जी क्रांती केलेली आहे आणि त्या क्रांतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये परिवर्तित केलेले ही शृंखला आपल्या समोर मांडण्यासाठी पुढचे वक्ते आदरणीय प्रबुद्ध प्रबुद्ध साठे यांना मी विनंती करतो, आपण हा विषय फार शांततेने ऐकायचा आहे, गांभीर्याने ऐकायचा आहे, कारण इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा चळवळीचा कार्यकर्ता आहे. इथून आपल्याला हा कार्यक्रम सुरू करायचा आहे, म्हणून ह्या कार्यक्रमाचं गांभीर्य समजून घ्या, वक्त्यांना आपण चांगल्या प्रकारे साथ द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि पुढील वक्ते आदरणीय प्रबुद्ध साठे यांना.
नऊला दहा मिनिटं कमी आहे आणि चांगलं चाललं असताना मी हस्तक्षेप केला. आणि माझ्या आयुष्यातील तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये आज पहिल्यांदाच श्रोता म्हणून ऐकण्याची संधी मिळाली. खरं तर इथली वैदिक हिंदुत्वाच्या आड दडलेली वैदिक अधर्माची संस्कृती, मी धर्म म्हणत नाही, वैदिक हा धर्म नाही, अधर्म आहे. आणि वैदिकाची अधर्माची संस्कृती मातीत गाडून मानवतावादी संस्कृती निर्माण व्हावी याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा शाक्यपंथी राज्याभिषेक साजरा केला. आणि म्हणून उंच होतील माना, ताठ होतील नजरा, उंच होतील माना, ताठ होतील नजरा, बहुजनांच्या राजा शिवराया तुला मानाचा मुजरा, तुम्हा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकाचा सोहळा या ऐतिहासिक नगरीमध्ये, ऐतिहासिक ठिकाणी आंबेडकर भवनमध्ये साजरा होत असताना आणि तोही महामानव राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूच्या साक्षीने साजरा होत आहे. आणि म्हणून या शिवपीठावरील, या विचारपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब, ज्यांची कामानिमित्त ज्यांना जावं लागलं ते रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, माझ्या बरोबर ज्याने आपले मी परिवर्तनवादी किती आहे भाषणाचा, परिवर्तनाचा विषय हा भाषणाचा विषय नाही, तो आचरणाचा विषय आहे. ते आचरणशील असणारे संभाजी ब्रिगेड पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शिवश्री उत्तम बाबू कामटे साहेब, संतोष कराळे, तेजश्री पवार, कामटे ताई आणि माझ्या बरोबर अतिशय सुंदर असं माहोल बनवला, अक्षरशः परिवर्तनाचा जल्लोष बनवला असा माझ्या अगोदरचे वक्ते आदरणीय ऍडव्होकेट रोशन पाटील, या संयोजन समितीचे अध्यक्षा सीमाताई पाटील, मी संयोजकाचे या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो आहे. कार्यक्रम कोणता आहे? बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा शाक्यपंथी राज्याभिषेक आणि संयोजन समितीचे अध्यक्ष कोण आहे? महिला. याचं कारण आहे शाक्यपंथीय हा स्त्री सत्ताक मानणारी पंथ होता. लक्षात, शाक्य पंथ पंथीय या स्त्रियांना सन्मान आणि प्रतिष्ठा आणि समानता देणारा पंथ होता. शाक्य पंथ हा मातृसत्ताक पंथ होता. म्हणून संयोजन समितीनं बहुमत नसताना महिलांचा सीमाताई पाटीलला अध्यक्षपद दिलं. मी संयोजकाचा आभार मानतो. मला कधी कधी मला नेहमीच आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्यामध्ये मला बुद्ध दिसतो, कारण इतक्या महामानवाचे मी नातं आहे, कधीही मी त्यांना गर्व दिसत गर्व मी पाहिला नाही, कधी मी अहंकार पाहिला नाही. बाबासाहेब मला पहिल्यांदा गुरुजींच्या घरनं येत असताना बाबासाहेबांच्या नातूला भेटायला जायचंय, कधी गर्व नाही पाहिला, कधी अहंकार नाही पाहिला. नम्रता आणि विनयता ही सगळ्यात मोठी ताकद ही भीमराव आंबेडकरांच्या मध्ये आहे, म्हणून त्यांच्यामध्ये मला आनंदराज आंबेडकरांच्याकडे पाहिलं तर आक्रमकता आहे, त्यांच्यामध्ये मला छत्रपती शिवाजी महाराजांची आक्रमकता दिसते.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.